सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी आज पुन्हा एकदा रामटेकडीच्या प्रभाग क्रमांक 17 म्हणजेच जुने म्हाडा कॉलनी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय महाविकास आघाडीचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजेच अंजुम इम्तियाज मोमीन हे होणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता थांबलेले आहेत. प्रभागातल्या जनतेचं जनमत त्यांच्याप्रती काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण प्रभाग क्रमांक 17मध्ये आलेलो आहे, ज्याला जुना म्हाडा कॉलनी म्हणतात. त्या ठिकाणची जनता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अंजुम इम्तियाज मोमीन हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात थांबलेले आहेत. जनतेची सेवा करावी अशी त्यांची इच्छा आहे. काय वाटते, उमेदवार योग्य आहे?
योग्य आहे. त्यांनी आमच्यासाठी भरपूर काय केलेलं आहे. पाणी नव्हतं तर पाणी दिलं, रस्ता नव्हतं रस्ता दिला, लाईट नव्हती तर लाईट दिली. सगळी सेवा आमची करतात ते.
कोण?
इम्तियाजभाई मोमीन.
पण निवडणुकीला त्यांच्या पत्नी आहेत आता.
हां, मग त्यांनी पण कामं करतील ना इथून पुढं.
करतील?
हा, करतील.
विश्वास आहे?
विश्वास आहे.
मग या आधीच्या जे नगरसेवक होते त्यांनी काय केलं?
काहीच काम नाही केलं. आता 3 वर्ष झालं कोण इथं येत नाही, भडकत नाही. आता इलेक्शन झालं आहे, इलेक्शन चालू आहे, आता सगळेजण यायला लागलेत.
काय इथलं काय अडचणी काय आहेत या भागातल्या?
पाईपलाईन फुटलेली आहे, तिथं पाणी बघितलं ना, ते काम केलं नाही. चेंबूर इथं तुंबतो, इथं लहान लहान लेकरं आहेत, तरी इम्तियाज भाई स्वतः येऊन इथं काम करतात.
कचऱ्याची गाडी वगैरे येते का?
येते, पण तिथल्या तिथंच जाते, इथं आतमध्ये गाडी घुसत नाही म्हणून.
मग इथला कचरा घेऊन जात नाही?
नाही जात.
नाही जात?
स्वतः आम्ही टाकतो.
बर, मग आता काय वाटतंय, निवडणुकीमध्ये कुणाला संधी द्यायची?
इम्तियाज भाई मोमीनच आमचा पक्ष आहे.
मग यंदा संधी कुणाला द्यायची?
इम्तियाज भाई मोमीनच.
दुसऱ्याबद्दल कोणाबद्दल काय?
काहीच नाही, त्यांनीच फक्त.
दुसरं म्हणतच नाही?
काहीच नाही.
काय वाटतं दादा, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
इम्तियाजभाई मोमीनच येऊ.
इम्तियाजभाई मोमीन आहेत.
हां.
पण निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी आहेत आता.
आता ते आल्याच्या नंतर ते बी आता कामं करतील आता.
करतील?
हा, जनतेचं.
विश्वास आहे का?
असा विश्वास आहे आमचा.
विश्वास आहे?
हा, आहे.
आपलं मत कुणाला?
आपलं मत इम्तियाजभाई मोमीनलाच, त्यांच्या पत्नीला.
पत्नीला?
हा.
बाजी मारल का?
मारतील आता यावेळेस.
त्यावेळेस त्यांनाच मत आहे आमचं, त्यांनाच मत आहे, त्यांनाच मत आहे.
बाजी मारल का?
मारणार म्हणजे 100% मारणार, 100% बाजी मारणार म्हणजे मारणार.
गुलाल उधळल का?
उधळणार, आम्हीच उधळणार इथं.
गुलाल उधळणार.
फटाकड्या बी आणणार, आत्ताच आणून ठेवल्यात फटाकड्या.
आत्ताच फटाकडे आणून.
हा.
निवडणुकीला अजून टाइम आहे.
टाइम आहे तरी आम्ही आत्ताच फटाकड्या आणून ठेवल्यात.
म्हणलं 16 तारखेची सोय आताच करून ठेवली आम्ही.
16 तारखेची सोय आत्ताच केली?
हा, सोय केली फटाकड्याची.
फटाकडे आणले?
हा, आणल्यात.
फटाकड्या.
कशासाठी?
उडवायसाठी, इम्तियाज भाई येणार म्हणून निवडून.
इम्तियाज भाई नाही, पण निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी आहेत आता, अंजुम इम्तियाज.
त्यांचंच आहे.
त्यांचंच चालतंय ना नाव आता सध्या.
हो.
हो, त्यांच्या पाठीमागे त्यांची इम्तियाज भाईची पत्नी आहेत आता.
त्याच येणार आता.
या भागातले सगळे विकास कामं कोण बघतात?
इम्तियाज भाऊच करतात.
पण ते नगरसेवक नाही तरी सुद्धा काम बघतात.
तरी बी करतात, तरी आमच्यासाठी ते अर्ध्या रात्रीला येतात.
निवडून आल्याच्या नंतर त्यांच्या पत्नी या कामं करतील का?
हा, करतात ना, विश्वास आहे आम्हाला.
करतील, विश्वास आहे.
हो.
आपलं मतदान कोणाला?
इम्तियाज भाईलाच.
त्यांनाच?
त्यांनाच.
दुसरं कोणाला?
दुसरं कुणालाच नाही.
का बरं?
कामं तेच करतात ना आमच्या एरियातली.
म्हणून त्यांनाच.
हो, त्यांनाच.
मनात काय दुसऱ्या?
दुसरं मनात काहीच नाही आमच्या.
एकच फटाकड्या वाजवायच्या.
एकच. हां, फटाकड्याच वाजवायच्या.
फटाकडे म्हणजे.
मग विजय फिक्स.
त्यांचाच. फिक्स.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 17मध्ये अंजुमन इम्तियाज यांच्या प्रती नागरिकांच्या मनामध्ये असणारी जी आस्था आहे ती अतिशय वाखण्यजोग आहे. या प्रभागामध्ये इम्तियाज मोमीन यांच्याकडे पदभार नसताना सुद्धा, सत्ता नसताना देखील या प्रभागातल्या विकास कामासाठी कायमच ते अग्रसर असतात. नागरिकांच्या सुखादुखामध्ये ते कायमच धावपळ करत असतात, धाव घेत असतात आणि म्हणूनच या प्रभागातली जनता होणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. आणि 16 तारखेच्या फटाकेबाजीसाठी फटाके आत्ताच आम्ही या ठिकाणी आणून ठेवलेला आहे, कारण की आमचा ठाम विश्वास आहे की येणाऱ्या 16 तारखेच्या निकालामध्ये अंजुम इम्तियाज आणि फटाके आम्ही दोन्ही आताच आणून ठेवलेले आहेत. आमचा विश्वास आहे असं जनता आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. मात्र 16 तारखेच्या निकालाबाबत नेमकं काय होणार आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत एक चिमुकली मुलगी आहे, तिच्याशी पण आपण मत घेणार आहोत. काय काय बोलायचं तुला?
म्हणजे आमच्यासाठी इम्तियाज भाई आमच्यासाठी लय करतात.
कोण
इंतेज भाई.
इम्तियाज भाई.
कोण करते?
इंतेज भाई ना आमच्यासाठी लय काय काय करतात.
शाळेला जातीस का तू?
जाते.
शाळेला जा म्हणतात का?
हां, शाळेला पैसे भरतात त्यांनी.
शाळेला पैसे भरतात?
वह्या देतात कधी कधी.
काय देतात?
पुस्तकं आणि वह्या.
कोण देत आहे?
इंतेज भाई.
शाळा काय देते मग? नक्कीच या भागामध्ये जे राहणारे लहान मुलं जे आहेत ते सुद्धा म्हणतात की आमच्यासाठी कायमच शिक्षणासंदर्भात मदतीसाठी धावून येणाऱ्या व्यक्ती म्हणजेच इम्तियाज मोमीन. इम्तियाज मोमीन निवडून येतील असा आमचा ठाम विश्वास आहे, असं लहान लेकरंसुद्धा म्हणत आहे. पण पुढं चालून काय होणार आहे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, आपल्यासमोर एक व्यक्ती आहे जे प्रामुख्याने डायलॉगच्या स्वरूपात जनता जनार्दन समोर येते.
मी दलित पॅन्थरचा कार्यकर्ता आहे.
ते डायलॉग म्हणजे तेरी भी चुप मेरी भी चुप अरे कांचो. काय नेमका हा प्रकार सांगा.
माझं नाव ईश्वर आडागळे, पॅन्थर.
बर.
देवली में पंक्ति है, पंक्ति में तेल नहीं और इम्तियाज भाव से मुकाबला करना किसी बच्चे का खेल नहीं.
बच्चों का खेल नहीं. हाँ, बोलले?
बोलो ना. मग.
काय बोलले?
नाही.
ते झालंच. इम्तियाज भाईचं काय, आता निवडणुकीला थांबलेत.
हां.
हां, मग काय करायचं आता?
ते निवडूनच येणार आहे.
का निवडून येणार?
का म्हणजे समाजाचं काम केलं त्यांनी.
काम केले?
हां.
समाजाचं करून काय उपयोग आहे, प्रभागाचं करायला पाहिजे.
मी रेखा भिसे. मी पहिलं रामटेकडीमध्ये राहत होते. तिथं खूप घाण होती, म्हणजे काय तिथं सुखसुविधाच नव्हत्या. आम्हाला इम्तियाज भाईंनी चांगलं घर मिळवून दिलं आहे. फॉर्म भरून आम्ही त्यांच्याकडेच गेलतो पहिल्यांदा, त्यांनीच आम्हाला फॉर्म भरून दिला घराचा आणि त्यांनी आम्हाला घर मिळण्यापर्यंत सगळी मदत केलेली आहे. तर मी तर अशी म्हणन की बाकीच्या पण सगळ्या लोकांनी त्यांना भरघोस मतदान करून त्यांना निवडून द्यावं त्यांच्या मिसेसला, असं मला वाटतंय. तर नम्र विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांनीच त्यांच्या मिसेसला निवडून द्यावं.